नमस्कार, मी सोनाली देवरे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र ठाणे. आज आपल्या महाराष्ट्र शासनाच्या उद्योग संचालनालय विभागाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा उद्योग केंद्र कार्यालय कार्यरत असून हे कार्यालय शासनाच्या विविध योजना व धोरणा यांची अंमलबजावणी संपूर्ण जिल्ह्यांमध्ये करीत आहे. त्याकरिता आपल्याकडे जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींकरिता राज्याची महत्त्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना असो, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना असो किंवा बीज भांडवल योजना किंवा जिल्हा उद्योग केंद्र कर्ज योजना, विविध प्रशासन प्रशिक्षणाच्या योजना, ह्या अशा विविध योजनांमध्ये मी आज आपल्याला आव्हान करीत आहे की सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींनी जास्तीत जास्त या योजनांचा जर लाभ घेतला तर त्यांना स्वयंरोजगार व रोजगाराच्या विविध संधी या जिल्ह्यात प्राप्त होऊ शकतात. त्याकरिता संबंधित बँकांद्वारे कर्ज प्रकरणे ऑनलाईन पोर्टलवर संपूर्णपणे स्टार्ट टू एंडपर्यंत ही जर प्राप्त झाली तर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली गठीत समितीद्वारे आपण ही बँकांना सादर करीत असतो आणि ही प्रकरणे बँकांच्या कडे गेल्यानंतर आपण संबंधित बँकांना जर पाठपुरावा केला आणि त्यांना आवश्यक असलेली कागदपत्र जर संपूर्ण विविध कार्यपद्धतीनुसार प्रकल्प अहवाल, योजनेची गरज काय आहे, तुम्हाला प्रकल्प किंमत इतकी का आवश्यक आहे, ह्या संदर्भात जर सविस्तर माहिती आपल्याला असेल आणि उद्योग व्यवसाय उत्पादन क्षेत्रात असो किंवा सेवा क्षेत्रात असो हा जर उभारायचा असेल तर अशा योजनांकरिता राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी अशी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेतून आपण अवश्य लाभ घेऊ शकतात. त्याकरिता आपण जास्तीत जास्त अर्ज हे ऑनलाईन पोर्टलवर भरून आवश्यक ती कागदपत्र सर्व जमा करावी आणि संबंधित बँकांना आपण संपर्क साधून हे प्रकरणे मंजूर करण्याबद्दल सहकार्य करावं. यात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी वेळोवेळी संबंधित बँकेचे प्रतिनिधी समवेत विविध बैठका घेण्यात आले आणि बँका देखील अतिशय पॉझिटिव्ह वेने याला प्रतिसाद देत असून जास्तीत जास्त कर्ज प्रकरण करण्यासाठी आवाहन करीत आहेत. मी सर्व युवक युवतींना हीच विनंती करते की आपण ह्या योजनांचा लाभ घेऊन अनुदान जर प्राप्त करून घेतले तर आपण उद्योग व्यवसाय क्षेत्रात मोठ्या हिरारीने पुढे जाऊ शकतात आणि आर्थिक पाठबळ मिळून यात आपण योजनेचे लाभ घेऊ शकतात. Thank you.